नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील मुरांबा मालिकेत मोठा ट्विस्ट येत असून प्रेक्षकांची उत्सुकता प्रचंड वाढली आहे. गेल्या काही दिवसांपासून मालिकेत सात वर्षांचा लीप दाखवला गेला आहे. या लीप नंतर नायक नायिका म्हणजेच अक्षय आणि रमा यांच्यातील नातं कसं बदलतं याची प्रेक्षकांना उत्सुकता होती. आता या दोघांची पहिली भेट दाखवणारा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून सोशल मीडियावर सध्या जोरदार चर्चा आहे. प्रोमोमध्ये रमा एका कार्यक्रमाला जाते, तिथेच तिची मुलगी आरोही अचानक अक्षय समोर येते आणि त्यानिमित्ताने रमा आणि अक्षयची समोरासमोर भेट होते. सात वर्षानंतर या दोघांचा आमना सामना होत असल्याने मालिकेतील हा क्षण अतिशय भावनिक ठरला आहे. प्रेक्षकांनाही ही भेट भावूक करणारी वाटली आहे. लीप नंतर रमा पूर्णपणे बदलली दिसते. आता ती केवळ भावनांमध्ये अडकलेली नाही तर एक मजबूत, आत्मविश्वासू आणि आधुनिक स्त्री म्हणून समोर येत आहे. तिच्या व्यक्तिमत्वातील हा बदल प्रेक्षकांना आवडला आहे. या अक्षय आणि रमा या दोघांच्या भेटीनंतर मालिकेमध्ये नंतर काय होणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकही उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्ही मुरांबा ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.